दारूवालीचं दुकान आमच्या शेताजवळच होतं. मी तिला म्हटलं की हे म्हणलं दारू विकते म्हणलं, तू आमच्या शेतात आमचेच नुकसान करून राहिली म्हणलं, माझे लहान लहान मुलं आहे म्हणलं, हा आणि तू माझीच नुकसान करते म्हणलं. ते म्हणे मी काय तुझ्या पतीला ते म्हणत नाही म्हणे. मी म्हणलं पाहिजे तर हट्टा म्हणलं, हे गावातले कोणीच लोक हटवू शकत नाही म्हणलं, पण म्हणलं आमच्या घरामध्ये पावर आहे म्हणलं, तो एका दिवशी हटवतेच म्हणलं, तू काय म्हणलं विचार कर म्हणलं. तर म्हणे तू म्हणलं प्रेमाने हे करतो म्हणलं, तुला समजून सांगतो म्हणलं. मग हे काय आमच्या घरी तसे ऐकत नव्हते. मग नाही का माझी मोठी मुलगी नवरगावला होती माझ्या ताईकडे. माझे पती आपल्या पती भावाचं कधी हे टाळाटाळ करत नाही शब्द. मग माझे भासरे कुईवाले त्यांनी म्हटलं की बालू मार्ग घेऊन घे बा, खूप चांगला आहे म्हणून. मग आम्ही देवडीवरून मार्ग घेणार होतो. मग त्या कार्यकर्ते काकाजीची आई मरण पावली. मग कुईवरून घेऊन म्हणे. मग माझ्या भासऱ्याने सांगितलं, त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की बा लांब पडेल. मग आमच्या घरी नाराज झाले, म्हणे आता अडथळा आला म्हणे, आपण काही आता मार्ग घेऊ नाही म्हणे. मग नाही का मार्ग नाही घेऊ म्हणे. मग ते हेमराज भाऊ झोडे मिळाले, त्यांनी सांगितलं वहिनी म्हणे तुम्ही हा मार्ग घ्या म्हणे, खूप चांगला मार्ग आहे म्हणे, माझ्याकडे सुद्धा हा मार्ग आहे म्हणे, माझे काका म्हणे मार्गदर्शन करतात म्हणे. मग आम्ही झोडे काकाजीकडे गेलो आणि मार्गदर्शन मार्ग एक मार्ग घेतला. त्याच्यानंतर मग आमच्या घरी 11 दिवसाच्या कार्यातच दारू पिऊन टाकली. 11 दिवसाच्या कार्यात दारू केली. मला खूप भीती वाटत होती की ह्या मार्गामध्ये मरावं लागते बा, पागल होते किंवा मरण पावते म्हणून नाही का. तर मग नाही का मग पुन्हा काकाजीला फोन केला मी. काकाजी म्हणलं अशी अशी गोष्ट झाली. काकाजी म्हणे आता बिलकुल तुम्हाला मार्ग देत नाही म्हणे. मग त्याच्यानंतर मग पुन्हा मी मग समजवलं त्यांना, तर मग म्हणे ठीक आहे म्हणे या म्हणे. मग तिथं पुन्हा गेलो आम्ही उमरेडला कार्य घेण्यासाठी. मग आम्ही मार्ग घेतला. मार्ग घेतल्याच्या नंतर माझे पती त्या दारूवालीला पाणी नेऊन देत होते. मग अशा खूप चुक्या झाल्या. मग मला पाळीचा खूप प्रॉब्लेम झाला, मला गाठी आल्या होत्या गर्भपिशवीवर. मग मी नाही का हे मेसरामकडे सोनोग्राफी काढली, परातेकडे सुद्धा काढली, नागपूरला पण काढली होती. डॉक्टरने सांगितलं की बाई म्हणे हे तुला गर्भपिशवी काढून फेकावं लागते म्हणे, कॅन्सर होऊ शकते म्हणे, पाडीच्या सुद्धा गाठी आल्या म्हणे, अंडाशयाच्या सुद्धा गाठी आल्या म्हणे तुझ्या म्हणे याच्यावर म्हणे, अन्न पाण्याच्या सुद्धा आलेले आहे म्हणे. मग एक दिवस खूप रडली मी भगवंतासमोर, खूप निर्णय घेतला. मी म्हणलं भगवंता मी मराली भेट नाही म्हणलं, पण ह्या लहान लहान पोरी आहे म्हणलं, याच्या तरी तुम्ही विचार करा म्हणलं. खूप रडली, खूप रडली. मग पुन्हा दुसऱ्यांदा मेसरामकडे सोनोग्राफी काढायला गेली. मग मेसराम डॉक्टरनी सांगितलं, मी म्हणलं सर इथं काय आहे म्हणलं, काय तर कोणती बिमारी दाखवते म्हणलं, तर काही नाही म्हणे, चरबीच्या गाठी आहे म्हणे. मी म्हटलं तुम्हीच तर म्हणत होते म्हणलं पहिल्या सोनोग्राफीमध्ये किंवा याच्या गाठी आहे म्हणून पाडीच्या, तर नाही म्हणे काही नॉर्मल आहे म्हणे, ही अशी महान कृपा आहे आपली म्हणे. म्हणून सर्वांनी एक चित्त एक लक्ष भगवंताकडे, सर्वांनी एक चित्त एक लक्ष देऊन भगवंत करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. सर्वांना माझा नमस्कार.
नमस्कार.
धन्यवाद ताई, खूप सुंदर असा अनुभव सादर केला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. यानंतर पिराया परिसरातील बाबांची सेविका सुनीताताई वाघमारे हे आपल्याला अनुभव व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आपण सर्वांनी भगवंताला आणि बाबाला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर वर्धमानगर शाखा उमरेडच्या वतीने आज वाकेश्वर या गावी कमलाकरजी वानखेडे यांच्या निवासस्थानी आज नववे मासिक हवन पार पडले. या हवनानिमित्त एका भगवंताची चर्चासत्र ला सुरुवात झालेली आहे. या चर्चासत्रामध्ये सृष्टीचे विधाता, बुद्धीचे दाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांची लाडकी वाराणसी आई उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच या चर्चासत्राला लाभलेले अध्यक्ष श्रीमान जिपकाटे काकाजी यांना माझा नमस्कार. घरमालकाचे मार्गदर्शक आणि आमचे मार्गदर्शक सोनेझरी परिसरातील, उमरेड परिसरातील मार्गदर्शक विजयजी झोडे काकाजी यांना माझा नमस्कार. मंचकावर उपस्थित सर्व मंडळी यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे सर्व सेवक सेविका बालसेवक यांना माझा नमस्कार. पहा, सर्व दुःखीच लोक मार्गात येते, सुखात कोणी येत नाही. आणि हा माईक हा सत्याचा आहे. सत्य शिकवले बाबाने आपल्याला. सत्याची विजय एक प्रत्येकदा होते, खोट्याचे कधीच हे होत नाही. आपण सर्वांनी एकजुटीने प्रणाम करतो, आपण चर्चा बैठकीत जातो. या मार्गात मी 2018 मध्ये आली. 18 मध्ये मार्गात आल्यानंतर माझा पहिलाच अनुभव मी तुम्हाला सांगते. विजय काकाजी यांच्याचकडे मी शेतामध्ये सोयाबीन कटायला जात होती. जात होताना आपल्याला असं सांगितलं जाते की प्रत्येक कार्यकर्ते किंवा कोणीही सेवक आपल्याला मिळाला तर आपण त्यांना नमस्कार करणे. नमस्कार करणे म्हणजे हा नमन साकार, नमस्कार करणे म्हणजे हा एक नमन साकार करणे. एका आत्म्याने दुसऱ्या आत्म्याला नमस्कार करणे असं सांगितलं जाते, पण मी नवीन मार्गात आली असल्यामुळे मला थोडीशी लाज वाटली नमस्कार करायला. बघा, मी त्याच काकाजीकडे सोयाबीन कटायला गेली होती आणि काकाजी शेतामध्ये आल्यानंतर मी त्यांच्यासोबत नमस्कार घेतला नाही. नमस्कार घेतला नाही. 2 पादा 3 पादा अशा 11 वाजेपर्यंत 12 वाजेपर्यंत काम केलं, पण मला असं दम दाटून आलं होतं, मला असं कामही करणं होत नव्हतं आणि काही म्हणजे काम करायला जात होती तर मला असं म्हणजे लहाक येत होती आणि खूप म्हणजे असं वेगळंच वाटायचं.
पाणी पाणी पाणी
काम करायची इच्छा होती पण करणंच नव्हतं होत. भगवंता म्हणलं माझ्या हातात, मी नवीन नवीनच मार्गात आली होती, 1-2 महिने झाले होते तेव्हा, म्हणजे 3 एप्रिलच्या अगोदर 2 दिवसानंतर म्हणजे 1 एप्रिलला आमची तयारी झाली होती की मार्गात यायचं. 1 एप्रिल 2018ला तयारी झाली होती आणि 3 एप्रिलला आमच्या घरी मार्गाची ज्योत लागली. तर म्हणजे आणि नंतर समोर सोयाबीन कटाई म्हणजे मी त्यांच्याकडे शेतात कामाला गेली होती, तर त्यांना मी नमस्कार केला नाही. पण बघा, जेवणाच्या सुट्टीमध्ये मी जेवण केलं, जेवण केल्यानंतर आणखी एक पात कापली, परंतु 2:30-3च्या दरम्यान मला सहन झालंच नाही. काकाजी म्हणलं मी आता घरी जातो, मला काही काम करणं होत नाही. मी तेवढ्या म्हणजे असा नाल्या खोऱ्याचा रस्ता होता, त्या रस्त्यातून एकटीच घरी गेली. तर मी घरी गेल्यानंतर माझे पती सुद्धा कामाला गेले होते, घरी नव्हते. तर मुलगी होती, मम्मी तू का बरं आली, म्हणजे दुपारी आपण घरी आलो म्हणजे मुलाबाळांना थोडंसं वेगळंच वाटते, कशाला काहून आली का आली म्हणून. माझी मुलं, मी रडायला लागली खूप, मला दमा दाटून यायचा आला होता, मी रडायला लागली, पण ते पण मुलं माझे रडायला लागले होते. त्यानंतर मी त्यांना फोन केला, मला दवाखान्यात जायचं आहे म्हटलं. मी दवाखान्यात गेली त्यांशीकडे, त्यांनी सोनोग्राफी वगैरे सर्व सांगितलं.
आले का तुम्ही?
तर त्यांनी सांगितलं की तुला थायरॉइड आणि असं 1-2 याचं सांगितलं.
आंघोळ केल्यावर येणार आहे का तुम्ही?
मी म्हणलं हा कोणता थायरॉइड, मला दवाखान्यात जायचे खूप कंटाळा येते, मी आता मी खूप खूप मोठा माणूस आहे, जेव्हा सहन होणार नाही किंवा आता गेल्याशिवाय होत नाही तेव्हाच मी दवाखान्यात जाते, नाहीतर माझा भगवंत, माझा डॉक्टर म्हणजे माझा भगवंत माझ्या घरी उपस्थितच राहते नेहमी.
काहून कुठे जायचं आहे? हा, झाल्या का चर्चा बैठक? झालीच आहे चर्चा बैठक. पुढच्या बी आहेत दोन तीन
मी त्या भगवंताला सांगते, भगवंता मला कधीच दवाखान्याची पायरी चढू देऊ नको, कारण की मी हे वैद्य दवाखाने खूप केले आहे, माझ्या पतीने सांगितलंच आहे, दवाखाने माझ्या पाठीशीच लागले होते, आम्ही खूप दवाखाने पाहिले, त्यामुळे मला दवाखान्यात जायचं नव्हतं.
मग
त्यानंतर गेली, पण म्हणलं त्या 2018 मध्ये मी थायरॉइडची चेक केली, सर्व केलं, तेव्हा मला थायरॉइड सांगितलं. पण मी ते 3 महिन्याच्या गोळ्याची एक टॅबलेटची डबी येते, फक्त ते एक गोळी घेतली. आणि त्या म्हणजे त्याच्यानंतर मी एक दोन मार्गदर्शन ऐकले आपल्या युट्यूबवर. असं तर मला मी नेहमी जात नव्हती, कारण की आपण शेतकरी मजूर असल्यामुळे मला फारसा वेळ मिळत नव्हता. घराचा प्रपंच चालवता वेळे की चर्चा बैठकी अटेंड करायचं म्हणून आमच्या गावामध्ये चर्चा बैठक तर होती, परंतु चर्चा बैठकमध्ये एक किंवा दोनच व्यक्ती किंवा घरचे लोक असेच असायचे. परंतु मी चर्चा बैठकीत जायची नाही आणि कुठं हवनाला वेळ द्यायची नाही. परंतु त्यावेळेस अशीच आम्ही घरी मग युट्यूबवर मार्गदर्शन वगैरे ऐकायचो. ते ऐकता मी एकदा असेच ते तुळसकर काकाजी म्हणून भंडारा जिल्ह्यातील त्यांचं मार्गदर्शन ऐकलं. त्यांनी सांगितलं की आपण जेव्हा नमस्कार करतो तेव्हा आपल्याला चमत्कार घडतो. तेव्हा त्या मार्गदर्शनातून माझ्या असं ध्यानात आलं की मी काकाजीच्या घरी पहिल्यांदाच गेलो होतो शेतात आणि काकाजीची पहिल्यांदाच माझ्यासोबत भेट झाली होती. तर मी त्यांना भगवंत रूपी मानून त्यांच्यासोबत नमस्कार घेतला नाही. की तेव्हा त्या मार्गदर्शनातून माझी चूक मला कळली. तेव्हा मी काकाजीला तर नाही म्हटलं, पण आपल्या भगवंताला सांगितलं की भगवंता म्हणलं माझी अशी चूक झाली आहे आणि त्या चुकीची मी क्षमा मागतो. यानंतर मला कोणता बालसेवक मिळो किंवा कोणतेही सेवा कार्यकर्ते मिळो, मी नमस्कार घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि मी आजही आमच्या गावात एक ज्येष्ठ आहेत बुजुर्ग, मी कोणासोबत नमस्कार घेत नाही. म्हणजे असं आपण नमस्कार घेत, आमच्या गावामध्ये लेडीज लोक कोणीच नमस्कार घेत नाही, परंतु मला ते काकाजी म्हणजे आमच्या आमदार समोर आले तर मला एखाद्या दिवस मी त्यांच्यासोबत नमस्कार नाही घेतला तर असं वाटते की मी भगवंतासोबत नमस्कार नाही घेतला. त्यांची नजर आता तर आमची म्हणजे म्हणजे कसं बापलेकाची असल्यासारखं ते काकाजी नमस्कार, बाई नमस्कार असं मला एका आत्म्यातून दुसऱ्या आत्म्यातून असं म्हणजे खूप वेगळं म्हणजे चांगलं वाटते नमस्कार घेतात. म्हणून म्हणतो की आपण कोणीही सेवक आपल्याला मिळो, नमस्कार घेतल्याशिवाय राहायचं नाही. बाई असो, मुलगी असो की कोणीही असो, नमस्कार करायला लाजायचं नाही. आणि नमस्कार घेताना आपला अपमान होईल असं म्हणायचं नाही. कोणी आपल्याला हसतील ना, हसू द्यायचं, पण आपण नमस्कार घ्यायचा असं. आणि एक अजून सांगू इच्छितो, ह्या आपल्या चर्चा बैठकीमधून आपल्याला खूप काही शिकायला मिळते.
हा माईक आपल्याला भेटतो असं तसं याला त्यालाच नाही मिळत. असं आपल्याला शेतीतल्या जाणाऱ्या बाईला माईक मिळत होतं का? आपल्याला बोलता येत होतं का? हा बाबांनी आपल्याला हा माईक मिळवून दिला आहे. आपण बाजूला बसून कोणाला हसू शकतो, कोण का बोलते का नाही हे आपल्याला विचार. ह्या माईकाजवळ, माईकवर जेव्हा उभं राहू आपलं, तेव्हा आपल्याला समजते का काय बोलावं ना काय नाही बोलत म्हणून. परंतु जो बोलत राहील, जो चर्चा बैठकीत जात राहील, त्याला धाडस येईल आणि तोच बोलू शकेल. म्हणून सर्व मुलांना, मुलींना, आपल्या परिवारांना चर्चा बैठकीत घेऊन चला. आपले एका महिन्यातून पण 30 दिवस राहतात. 30 दिवसातून जर आपण दोन्ही दिवस आपल्याला भगवत कार्याला दिली ना, तर पूर्ण 30 दिवसाचं आपल्याला मार्गदर्शन मिळते. 2 दिवस फक्त भगवत कार्याला द्यायचे. आपल्याजवळ एवढाही वेळ नसतो का हो? एवढा तर वेळ काढू शकतो ना आपण, म्हणून म्हणतो. आणि सेवक कसा असला पाहिजे? सेवक सेवा करणारा असला पाहिजे, सेवक करणारा नाही पाहिजे. आता एकदा पहिल्यांदा ते झक्कास दादा यांनी बोलले, आले इथं बोलायला, परंतु त्यांच्या तोंडामध्ये खर्रा होता पूर्ण. त्यांना बोलण्याच्या पहिले थोडीशी थोडीशी आपल्याला म्हणजे एक वाटचाल दाखवायची आहे. आपण काय म्हणतो, सर्व शवक सोडले पाहिजे. सिगरेट हा आपला एक शवकच आहे, खर्रा हा एक आपला शवकच आहे, दारू तर शवक आहेच. असे वेगवेगळे अनेक प्रकारचे शवक आहे. माणसाने तर आहे आहे, पण बायाले शवक आहे खर्ऱ्याची. आधी मी बी खातच होतो, परंतु 2018 मध्ये मार्गात आली आणि एक काय म्हणजे एक कार्यक्रम आला होता नाटक, इथं उमरेडला आला होता नाटक आणला होता राहुल वंजारी या परिसरातील मुलांनी उमरेडच्या. त्या नाटकामध्ये असंच आलं होतं की लपून काम करणाऱ्या त्या स्त्रीच्या मुलाचा एक ना कोणत्या तरी प्रकारे त्याच्या म्हणजे दुःख आले. त्याच प्रकारे मी पण ही एक म्हणजे खोटं बोलत होतो, खरा खायची, लपवून ठेवत जायची. परंतु मी त्या दिवशी प्रणय केला, भगवंता म्हणलं माझ्या तोंडात याच्यानंतर मला कधी या वस्तूची इच्छा झाली तर तुमच्यामध्ये मला विलीन करून घ्यायचं. बघा, मी भगवंताचा शब्द ठेवला, पण त्या दिवसापासून मला त्या वस्तूची इच्छाही नाही. आपण हिच्यामध्ये कसं करतो, बावराच्या देनोबाई एक खान देनोबाई अशा प्रकारे आपला सबक वाढतो. आणि कसं आता तिथून इथपर्यंत मी चालत आले, बोलत आपल्या बाईच्या कमराला खर्रा राहते. एक वेळा कोणा सांगितलं, आपले राजूजी मदनकर या काकाजीने सांगितलं, माझ्यासोबत म्हणे मंचकावर बसायला एक लेडीजला बोलवलं. लेडीजला बोलवल्यानंतर त्या बाईला मार्गदर्शन करण्याकरता खाली उतरायचं होतं. त्या बाईच्या कमरेला खर्रा होता. आता त्या तेवढ्या परिसरामध्ये त्या बाईच्या कमरेला खर्रा होता. ते उतरता उतरता त्या बाईच्या साडीचा पाय अटकला आणि तो खर्रा खालता पडला. लाज कोणाची झाली हो? बायाचीच झाली ना. म्हणून म्हणतो खर्रा माणसाने, बायांना खावंच नाही, पण माणसाने सुद्धा खर्रा खायचा नाही. आता मला कसं काही इच्छा पण उभ्या खात असेल, पण माझ्या घरच्या माणसाने सुपारीच्या खाण्याची बी सवक नाही आहे. असं आहे. म्हणून म्हणतो चार तत्व तीन शब्दाचा वापर तुम्ही करा, चांगल्याप्रमाणे तुम्ही करा आणि मीही करीन. भगवंताने जे आपल्याला दिलं आहे, सहज एक कुटुंबाने एकजुटीने एक मुठीने राहा आणि कुटुंबामध्ये एकत्रित आणा. माझ्या घरी तीन मुलं, आम्ही दोघं पती पत्नी आहो. जेव्हा आम्ही कार्य घेतले तेव्हा माझ्या सासऱ्यांची म्हणजे 4-6 महिन्यात तब्येत बिघडली, त्यांना लकवा मारला. लकवा मारला तर असं आमच्याकडे कुणी भाऊ बंध देर भासरे कोणीच नाही. आम्ही त्यांना पॅम्पर्स लावून देत होतो, लघवी करायला डब्बा लावून देत होतो, त्यांची संडास साफ करत होतो. आम्हाला कशाचीच लाज नाही लागली, कारण की आमच्या बाबांनी सांगितलं की आई वडिलांची सेवा करा, सासू सासऱ्याची सेवा करा. सेवा तर केली, सर्व काही केलं, परंतु आम्हाला टीकाही मिळाल्या, कारण की माझ्या सासऱ्याला व्यसन होतं दारूचं. त्यांना म्हटलं तुम्ही सर्वाची आवड करा, पण ह्या गोष्टीची आवड नका करू. त्यांनी काही मित्र म्हणजे सोबत सोबत एक दोन वेळा घेतली, परंतु त्यांनी ती चुकी केल्यामुळे त्यांना काही जास्त दिवस ते आमच्यासोबत मार्गात राहू शकले नाही. 4-6 दिवसातच त्यांना ब्रेन हॅमरेजचा लकवा मारला आणि तेही बघा, त्या लकवा मारल्यानंतर खाटेवर होते, ते खाटेवर होते. आम्हाला त्यांचं सगळंच करावं लागत होतं. ते भगवंताची इच्छा होती म्हणा, करावं लागत होतं, केलं. परंतु त्यांना त्यांचं ते दुःख आम्हाला म्हणजे सहावत नव्हतं. आम्ही भगवंताजवळ योग ठेवला. भगवंता म्हणलं यांना दुरुस्त करा, नाहीतर आपल्यात विलीन करा. पहा, एक 11 दिवसाचे कार्य घेतले आम्ही, ते बाजूवर होते. आम्ही पती पत्नीनी मुलांनी 11 दिवसाचे कार्य केले. 11 दिवसाचे कार्य केल्यानंतर 11 दिवसात योग ठेवला भगवंताजवळ. भगवंता म्हणलं, यांना सरळ करा, म्हणजे आमच्या दरवाजामध्ये बसून तरी राहतील, नाहीतर मग आपल्याजवळ विलीन करा. 20 दिवस झाले, 21व्या दिवशी बरोबर आमच्या विनंतीच्या वेळेवर सकाळी उठलो आम्ही, कामं केले, सर्व काही केलं. आणि आता मी मंजन घ्यायची हातात, तर त्यांचा चेहरा पुसून द्यायला गेली. चेहरा पुसून देता देताच त्यांनी म्हटलं, आता याचे होठ सुकले तर एक चम्मच पाणीच पाजलं पाहिजे, पाणीच दिलं पाहिजे. चेहरा पदराने पुसून दिला त्यांचा आणि एक चम्मच पाणी पाजलं. पहा, भगवंताची इच्छा, मी मंजन करायची, आंघोळ विनंती करायची, तर त्यांना पाणी पाजायला गेली. पाणी पाजता बरोबर त्यांचा जीव गेला. आपल्या हाताने पाणी पिऊन त्यांचा जीव जायचा होता, म्हणून भगवंतानी दुसरे काम न करता पहिले त्यांच्याकडे लक्ष द्यायला लावलं. लक्ष दिला, त्यांचे जीव गेला. अगर मी आपला मंजन घेऊन बाहेर बसली असती तर ते बिना पाण्याने त्याच वेळेवर त्यांना बोलवा आला असता तर त्याच वेळेवर बिना पाण्याने गेले असते. पहा, भगवंता जवळ मी 11 दिवस योग ठेवले तर भगवंतानी मला अशा प्रकारे योग दिला आणि मी एक चम्मच पाणी पाजला आणि माझ्या सासऱ्याचा जीव त्या एक चम्मच पाण्यामध्येच गेला. अशी भगवंताची लीला असते. आणि माझे दोन्ही सासू सासरे माझ्या हातावरच गेले. आणि माझ्या कुटुंबात तर होते, कुटुंबात भांडण होत नाही असं नाही आहे, भांडण होते, त्याला आपण जबाबदार असतो. परंतु घरात ताट भांडी गंजाला चमच आणि चमचीला ताट असं लागणं गरजेचे लागते, पण त्याच्याकडे लक्ष न देता सेवा करणे हे आपलं एक कर्तव्य आहे. सेवा करत राहा आणि आपलं कुटुंब निर्बळ सबळ करत राहा. बस, माझ्या बोलण्याचा ना काही चुकी झाली असेल तर मी सर्वांना क्षमा मागते आणि थोडा जास्ती वेळ घेतल्याबद्दल अध्यक्ष काकाजीची क्षमा मागते आणि सर्वांना माझा नमस्कार. आपल्या शब्दाला विराम देते.
धन्यवाद ताई. खूप सुंदर असा अनुभव आणि मानव धर्मावर शिकवणीवर अनुभव व्यक्त केला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ताईंनी सांगितलं की चर्चा बैठक ही मानव धर्माची पाठशाला आहे आणि गोष्ट खरोखर आहे. आपण आपल्या मुलाला नॉलेज आज येण्यासाठी किंवा काही अनुभव येण्यासाठी, आपण शिक्षणाच्या बाराखडी येण्यासाठी, त्याला लिहिता वाचता यावं यासाठी आपण शाळेमध्ये पाठवतो. आणि शाळेत गेल्याच्या नंतर तो अगोदर बाराखडी शिकतो, ABCD शिकतो आणि स्वतःचे नाव आणि पुस्तक वाचायला शिकतो. त्याच पद्धतीनं हा मानव धर्म आहे आणि ह्या मानव धर्माची हे एक शाळा आहे. जोपर्यंत आपण या शाळेमध्ये येऊ नाही तर आपल्याला मानव धर्म काय हे आपल्याला कळणारच नाही. कारण या शाळेमध्ये आपल्याला सर्व गोष्टीची माहिती मिळते. सर्व सेवक आपापले अनुभव सांगतात की आम्ही या गलती केल्या आणि भगवंताला या पद्धतीने क्षमा मागितली आणि आमचे दुःख दूर झाले.
आणि आपण कसं बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, सेवका सेवकामध्ये कसं राहिलं पाहिजे, या सर्व गोष्टीची माहिती या मानव धर्माच्या आपल्याला शाळेमध्ये मिळते. ह्या सर्व गोष्टी ताईंनी आपल्याला सांगितल्या आणि व्यसनाबद्दलही बोलल्या त्या की आपले मंडळाचे अध्यक्ष साहेब प्रत्येक सेवक संमेलनाच्या कार्यक्रमामध्ये शेवटी सांगतात की बने पावतल्या हळूहळू खरा गुटखा दारू खरा गुटखा सोडण्याचे प्रयत्न करावे. आणि ताईंनी ते सुद्धा सांगितली की आपण जसं आपण आपल्या आईवडिलांची सेवा करतो त्याच पद्धतीने आपण आपल्या सासू सासऱ्याची सेवा केली पाहिजे. आणि ताईंनी सुद्धा केली, प्रत्यक्ष अनुभव त्यांनी घडलेला सांगितला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता काही क्षणामध्ये उमरेड शाखेचे सचिव श्री कमलाकरजी निमजे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. साहेबांना मी विनंती करते की त्यांनी मंचावर आपलं स्थान ग्रहण करावं आणि कमलाकरजी वानखेडे साहेब यांना विनंती करते की त्यांच्या बुक्का लावून स्वागत करण्यात यावं. आता 3 एप्रिल महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या जयंतीला जी झाकी पाठवायची आहे उमरेड भवनामधून, त्या झाकीकरिता खालील मान्यवरांची काही देणगी मिळाली आहे, ती मी आपल्यासमोर सादर करीत आहे. संजयजी मेंडुले साहेब, बाबांचे सेवक उमरेड परिसर यांच्याकडून 1000 रुपये मिळाले आहेत. कैलासजी रघुते, बाबांचे सेवक उमरेड परिसर यांच्याकडून 30 किलो चा आलूभात महाप्रसाद त्यांनी देण्याचे ठरवले आहे. तसेच आज ज्यांच्याकडे मासिक नवे हवन कार्य घडले असे आपले बाबांचे सेवक कमलाकरजी वानखेडे साहेब यांनी 3 एप्रिलच्या झाकीकरता त्यांनी आपला ट्रॅक्टर झाकीकरता देण्याचे ठरवलेले आहे. तसेच बाबांचे सेवक रामकृष्णाजी डंबारे साहेब यांनी झाकीकरता संपूर्ण साऊंड सिस्टम देण्याचे ठरवले आहे. तसेच बाबांचे सेवक जवळी परिसर बालूजी राऊत साहेब यांच्याकडून 500 रुपये मिळालेले आहेत. तसेच बाबांचे सेवक उमरेड परिसर तेजरामजी घोंगडे साहेब यांच्याकडून 1000 रुपये मिळाले आहेत. आपण सर्व मिळून सर्वांचे टाळ्या वाजवून स्वागत करू.